News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सुजय विखे आणि निखिल वारे यांचा अनोखा सामाजिक उपक्रम. फडणवीसांच्या वाढदिवसाचं अप्रतिम सेलिब्रेशन सेवाभावाच्या रूपात. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपच्या वतीने विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून याचाच एक भाग म्हणून विळदघाट येथील डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनमध्ये एक भावस्पर्शी सोहळा पार पडला. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी आमदार डॉक्टर सुजय विखे यांच्या संकल्पनेतून माजी नगरसेवक निखिल वारे यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमात शहरातील दिव्यांग बांधवांना मोफत साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या माध्यमातून दिव्यांगांसाठी केवळ साहित्यच नव्हे तर आत्मसन्मानाचा हात देण्याचा प्रयत्न करण्यात आला. दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावर उमटलेले हास्य आणि त्यांच्या डोळ्यातील कृतज्ञतेचे अश्रू हेच या उपक्रमाचे खरे यश ठरले. यावेळी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांनी भाजपचा हा समाजाभिमुख चेहरा अधोरेखित केला असून माजी नगरसेवक निखिल वारे यांनी दिव्यांगांच्या सेवेसाठी नेहमी तत्पर राहण्याचे आश्वासन दिले.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसंच माननीय सुजयदादा विखे पाटील या दोघांच्या संकल्पनेतून आम्ही नगर शहरातील जे दिव्यांग आहेत, जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना मोफत साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. यामध्ये आमच्या प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, त्यांना साहित्य देखील वाटप झालेलं आहे. मी माननीय सुजयदादांच्या मनापासून आभार मानू इच्छितो की हा उपक्रम राबवण्यासाठी त्यांना त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. या माध्यमातून खऱ्या अर्थानं जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना कुठेतरी आम्ही एक मदतीचा हात देऊ शकलो किंवा ते आमचं कर्तव्यच आहे, ते कर्तव्य पार पाडण्याचं योग माननीय सुजयदादांमुळे आलेला आहे. पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व त्यांना अभिप्रेत असा वाढदिवस आम्ही अहिल्यानगर शहरातील सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी साजरा केला आहे असे सांगतो, थांबतो.
त्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व माजी खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विखे फाउंडेशनच्या विखे रुग्णालयाच्या माध्यमातून दिव्यांशा केंद्राच्या माध्यमातून आज दिव्यांग मंडळींना आणि ज्येष्ठ मंडळींना मोफत साहित्याचं वाटप, रुग्णोपयोगी साहित्याचं वाटप आज इथे करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन अहिल्यानगर शहराचे नगरसेवक श्री निखिलजी वारे यांनी केलं आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आम्ही आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना वाढदिवसांच्या एक वेगळ्या पद्धतीच्या शुभेच्छा दिल्या. आज सकाळपासून आमच्या शहरात आम्ही मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिरांचं आयोजन करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस साजरा करत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण इथे जे दिव्यांगजन आहेत त्यांना दिव्याशा केंद्राच्या माध्यमातून आज रुग्णोपयोगी साहित्य वाटप या ठिकाणी आपण आयोजित केलं. मोठ्या संख्येने अहिल्यानगर शहरा आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील मंडळींनी त्याचा लाभ घेतला आणि इथून पुढच्या काळातही पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अशा विविध समाज समाजोपयोगी आणि रुग्णोपयोगी अशा सेवा सप्ताहाच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवत राहू. भारतीय जनता पार्टी अहिल्यानगरच्या वतीने पुन्हा एकदा आपले लाडके देवाभाऊ आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.